नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया भविष्य निर्वाह निधी संदर्भात सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्वाळा, आता कर्मचाऱ्यांना मिळणार वाढीव पेन्शन. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. EPS pension संदर्भात EPS 95 संदर्भात सुप्रीम कोर्टाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. तर कोर्टाचा निर्णय काय आहे, सुप्रीम कोर्ट तुम्हाला कसा न्याय देईल याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार असे स्पष्ट करण्यात आले की 1500 रुपये पेन्शन देणे म्हणजे कर्मचाऱ्यांवरती एक प्रकारचा अन्याय करणे आहे. आता EPS 95 मध्ये पेन्शन अंतर्गत प्रतिमाह 15,000 रुपये वाढवणे आवश्यक आहे. मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये NPS pension योजना 1995 अनुसार कर्मचाऱ्याला जवळपास 1000 ते 3000 रुपये पेन्शन मिळत आहे, जे की कर्मचाऱ्यांच्या उदरनिर्वाहासाठी पुरेशी नाही. कर्मचारी पेन्शन योजना EPS pension कर्मचाऱ्यांच्या विविध संघटनेच्या मागणीवरून कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पेन्शनची रक्कम अतिशय थोडक्यात असून त्यावरती वाढत्या महागाईमध्ये वाढ होणे आवश्यक आहे. नुकत्याच कोल्हापूरचे खासदार छत्रपती संभाजी महाराजांच्या कडून EPS 95 संदर्भात मुद्दा संसदेत उठवण्यात आला होता. त्यांनी सुद्धा अतिशय कमी मिळणारा पेन्शनचा तोडगा सरकारने काढावा अशी बाजू मांडली. EPFO pension calculator. EPS अंतर्गत या पेन्शन सुविधेचा लाभ घेण्यासाठी किमान 10 वर्षासाठी EPS मध्ये योगदान देणे आवश्यक असते. तर थोडक्यात कर्मचाऱ्यांनी 10 वर्ष नोकरी केलेला असणे आवश्यक आहे. कर्मचाऱ्याची कमाल पेन्शन पात्र सेवा 35 वर्षे आहे. आम्ही तुम्हाला एक फॉर्म्युला सांगतो ज्याद्वारे तुम्हाला निवृत्तीनंतर किती पेन्शन मिळेल याची गणना करता येईल. EPS बरोबर सरासरी वेतन गुणिला निवृत्ती वेतन योग्य सेवा 70 वर्षे. येथे सरासरी पगार म्हणजे मूळ वेतन प्लस DA, ज्याची गणना गेल्या 12 महिन्यांच्या आधारे केली जाते. कमाल पेन्शन योग्य सेवा 35 वर्षे आहे. पेन्शन पात्र वेतन जास्तीत जास्त रुपये 15,000 आहे. यामुळे पेन्शनचा जास्तीत जास्त हिस्सा रुपये 15,000 गुणिला 8.33 रुपये 1,250 प्रति महिना होतो. धन्यवाद.